बोला.
आता बनवूया आपण मुंबईची मॅगी. तुकडे करून घेतले.
घेतले.
काय मसाल्याची पाकिटं फोडून घेतली, सर्व घेऊ ना. मीठ, हळद, तिखट. पाणी गरम करायून करायचं आहे. तेव्हा पाण्याला कड आला की त्याच्यात टाकायचं. हे ह्याच्यात टाकून
तापलं काय?
तापलं. बापूने ठेवली नाही तयार करून पातेलं, गॅस आला मॅगी करायला.
हम्म. कशासाठी? मॅगीसाठी.
हो, मग काय करणार, उगाच ते असतं ना.
आणि आपण इकडे करतोय.
त्यांना मी म्हणत होते, म्हटलं करा आणि खा म्हटलं दोघांनी, मला नाहीतरी चालेल. तर नाही, मलाच कुठं बनवता येतंय, बोललं चालेल. मग म्हटलं बनवेल आल्यावर. झालं आता. तिखट थोडंसंच घेता ना, तिखट आहे जास्त, ह्याच्यातच टाकता,
हम्म. नको थोडंसं. हां, करा काय तर थोडंसं टाक.
थोडंसंच घेता.
तिखट नाही झालं पाहिजे.
हे पण तिखटच आहे ना, एवढा बस झाला, बस झाला. जास्त काय तिखट. ह्याच्यात साखर आहे, गोड गोड लागते.
बस बस.
झाकण कुठं गेलं? हे माहिती नाही, नाही तर मी अगोदरच केलं असतं. आला कड. चला हे टाकू, हे
ते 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 हां,
वतून नाही ना जाणार, जास्त आहे पाणी का
स्लो करा जरा गॅस.
नाही.
<laughs> गॅस स्लो करा.
गॅस स्लो करायला पाणीच काढते ना.
हम्म. छोटा घ्या पेला बिला, एवढा ग्लास ही.
टाकू का?
हम्म.
हाय इस्तवत काय गेलं? चमचा पातळ होते का काय?
हा, पाणी का जास्त आहे हो. कमी करा, कमी करा. नंतर आता मसाला टाकला असता ना आणि पाणी काढायला लागलं असतं तर कसं झालं असतं मग? मसाला सगळा बाहेर निघून गेला असता. नंतर लागलं ना की अजून टाकूया. अजून कमी करा ते. हम्म. थोडंसं अजून कमी करा. राहू दे, राहू दे, निघू दे.
आटल ते सगळं निघालं. मग ह्या माहिती नाही म्हणून हे असं होतं. माहितीवाल्याला सांगायचं.
असं माहिती नाही तर असं होतं, माहिती असतं तर बरोबर होतं. चमचा कुठं टाकला? अरे चमचा कुठं टाकला?
घ्या, लाईट मारतोय बघा कुठे आहे ती. <laughs> चुलीत नाही ना टाकला.
काय रे बाबा, कुठं टाकला? इथंच घेतला ना.
लाईट लावा ना.
अरे बाबा, लाईट
कीर्तन इथे चालू झालं आणि आपण इकडे मॅगीच बनवतोय.
हा बघ चमचा.
<laughs> का आता गाळून घेताय?
मग एवढं टाकून द्यायचं. एवढं दिंडी बाहेर पडली. झालं.
हम्म. गॅस कमी झाला. लाकडं सरकवा, लाकडं. शिजलं ना मस्त असं पातळ पातळ होतं.
पुढचा दार बापूंचा लावलेला नाही, जाते वेळी तिथं नेऊन ठेव, मग ते गरम करून घेतील गॅसवरती, पातेलीत ना देते मग.
हम्म. हम्म.
म्हणजे परत त्यांना इकडे यायला पण नको, खातील नाही जातील मग परत.
हम्म.
त्यांना फक्त सुलकट द्यायची, म्हणून जाऊन खाऊन या. नको आधी ना. गॅसवर ना पटकन झालं असतं, लक्षात नाही, पण पाणी नव्हतं ना, दिलं असतं तांब्याभर.
हम्म. हम्म. घेऊन जायची कळशी. <laughs>
हो, कलशी न्यायलाच हवी होती, चुकलेलं आपलं, काल नेऊन ठेवायला हवी होती रे. अरे काय ते अशीच गडबड असते, इकडनं तिकडं तिकडनं इकडं, माझी लय गडबड असते रे बाबा खरंच. आता त्याला ढोपार पण लागलाय दुखायला.
टाका मसाला. मसाला टाका.
हळद हळद पण टाकते ह्याच्यातच, जास्त वाटतं पडले. मीठ नाही ना टाकले,
नाही.
जरा आटू दे पाणी.
हो, लय चाटल ते, भातासारखं होईल मग. थोडंसं पाणी ठेवायचं असतं.
हा काय भरपूर आहे.
तर मसाला टाका, मसाला पण शिजला पाहिजे.
मीठ टाकते ते.
बस
हम्म.
का जास्त होईल? नको नको, राहू दे, चल.
बस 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 बस. लागल तर टाकू आपण.
मग शेवटी नंतर घेता येईल. बापूंना सांग म्हणा गॅसवर
गरम करून खावा.
हां हाय गरम, नाही तर आता म्हणा खाऊन जावा.
हम्म. टाका आता मसाला. ढवळा ढवळा गाठी होती नाहीतर.
कधी तर आता नाही येणार.
ते नाही व्हिडिओ बघतायत त्यांना बोलवा खायला.
हा या खायला या आता. झालं मॅगी कशी बशी केले, जन्मास येऊन नाही मॅ मॅगी शिजवले.
<laughs>
<laughs> आणि ही कसली ती मॅगी आम्हाला माहिती पण नाही. हा मॅगीच्या टायमाला आम्हाला राहिलेलं ना एकटीच. आमच्या सुनबाईला माहिती असतं, तिला सगळं पदार्थ करायचं कसं तर माहिती असतं.
सुनबाई पण बघत असेल तुमच्या व्हिडिओ, काहीतरी बोला तिला.
होय.
<laughs>
आता काय बोलायचं तिला, ती मला शिकवायला पण नाही आणि मी पण तिला शिकवायला नाही, ती पण मला शिकवायला नाही. टाकू का पाणी? नको ना, बस झालं, नको जास्त काय तर.
हा.
हलत ना बरोबर नाही, कलरला नाही हलत.
कुठली?
मी आता टाकले ते
कुठून आणलेली? बाजारातून?
दुकानची.
हा.
तुम्ही ते हे बघितलंच ना हल्दीचं कसं असं
आणि कुठं आहे?
म ह्याच्या फोटोवर नाही बघितलं मम्मीच्या?
हा ते बघितलं, पण कुठं आता काढलं?
ते आता साकटून साकटून टाक ठेवलेत, कापून चिरून सुकशी घालून ठेवलेत, चिरून सुकशी घातलेत. नेतोस तिकडं दलायला मुंबईला?
कुठं? कुठे? इथेच दळा.
एवढीशी आहे, एवढी पण नाही, एवढी एवढीशी आहे सुकवलेली.
मग
आता काय तर कसं काय केलं काय माहिती.
असू दे इथेच,
हां खाली लागलं तलाला पातेल्याच्या.
असू दे इथेच. हम्म. करा आता बंद करा. घ्या खाली, खाली घ्या.
चला या आता खायला सर्वांनी ग बाय ग.
मस्त असा वास सुटला आहे.
हा छान छान वास सुटला.
<laughs>
तू मला हसवू नको.
सबस्क्राईब बोला, सबस्क्राईब
हा? काय काय मला
बोला ना, सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा, धरा,
करा आणि लाईक करा, लाईक करा
लाईक करा.
आणि मॅगी कशी वाटली सांगा.
कशी मॅगी वाटली ते सांगा. गरम गरम आहे. आता मॅगी बनवली आहे, कशी लागेल ती सांगा. आणि काय <laughs> मास्तर मला मला सर्दीच जाम झाले हा बोलत ना.
इकडे बघा आता, इकडे बघा. अशा प्रकारे आमची मॅगी बनवून झालेली आहे.
हां हां
आता आम्ही खातो, तोपर्यंत आता भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.
हां, बाय. चल घे.